कान्हेरी सरप येथील घरकुलापासून वंचित असलेले लाभार्थी दिले निवासी उपजिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन. बार्शीटाकळी तालुक्यातील कान्हेरी सरप येथील घरकुलापासून वंचित असलेले लाभार्थी यांनी निवासी उपजिल्हाधिकारी अकोला यांना निवेदनातून आम्ही कान्हेरी सरप येथील ई क्लासच्या जागेवर राहत असून आम्हाला पंतप्रधान योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजेत, याकरिता ग्रामपंचायतला निवेदन दिले. तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती बार्शीटाकळी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला, तसेच आज 12 सप्टेंबर 2024 रोजी अकोला निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व सरपंच व ग्रामसेवकांनी आम्हाला घरकुलाचा लाभ न दिल्यास पंचायत समिती बार्शीटाकळी येथे उपोषणाला बसण्याचा इशारा निवेदनकर्त्यांनी दिला. यावेळी रत्नपाल डोंगरे, गजानन येलकर, अनिल खंडारे, दीपक जाधव, संदीप खरात, श्रीकृष्ण येलकर यांची उपस्थिती होती.
मी रत्नपाल दिनकर डोंगरे, कान्हेरी सरप, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कान्हेरी सरप येथे वास्तव्य करीत आहे व आम्ही घरकुलापासून वंचित आहे. मागच्या वेळेस घरकुलामधील त्याच भागातील घरकुल पास झालेले आहेत व 58 घरकुल यादीमध्ये नावं आहेत, तर त्यांना त्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही ग्रामपंचायत स्तरावर निवेदन दिलेलं आहे आणि BDO साहेबांना निवेदन दिलं आहे तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पण निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हा अधिकारी कार्यालय इथं पण निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला ग्रामस्तरावर सरपंच, सचिव यांनी घरकुलासाठी न्याय द्यावा व आम्हाला न्याय नाही मिळाल्यास आम्ही बार्शीटाकळी पंचायत समिती येथे धरणे आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.